मित्रांनो, I P L दोन हजार सव्वीस स्पर्धेआधी होणाऱ्या लिलावाची तारीख समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार मिनी ऑक्शनचे आयोजन तेरा ते पंधरा डिसेंबर या कालावधीत केले जाऊ शकते. तर पंधरा नोव्हेंबरपर्यंत सर्व संघांना आपल्या रिटेन केलेल्या खेळाडूंची यादी द्यावी लागणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान, पाच वेळा I P एलच्या विजेतेपदाची ट्रॉफी उंचावणारा चेन्नई सुपर किंग्सचा संघ आगामी मिनी ऑक्शन आधी संघात मोठे बदल करू शकतो. चेन्नईच्या रिलीज करण्यात येणाऱ्या संभावित खेळाडूंची यादी समोर आली आहे. कोणते आहेत ते खेळाडू आणि काय आहे त्यांना सोडून देण्याचे कारण, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. मित्रांनो, महेंद्रसिंग धोनीच्या संघावर सर्वच चाहत्यांची नजर असते. चेन्नईला हलक्यात घेऊन चालत नाही. सुपर किंग्स कधी पण कमबॅक करत चॅम्पियन बनू शकते. त्यासाठीच सुपर किंग्स संघात मोठे फेरबदल करू पाहत आहे. चेन्नई सुपर किंग्स संघाने सॅम करनला दोन हजार तेवीस मध्ये मोठी किंमत मोजून संघात स्थान दिलं होतं, पण तो नावाला साजेशी कामगिरी करू शकलेला नाही. तर दुसरीकडे अनुभवी फलंदाज डेव्हॉन कॉन्व्हे देखील आपल्या फलंदाजीची छाप सोडू शकलेला नाही. यासह राहुल त्रिपाठी आणि दीपक हुड्डा यांचा देशांतर्गत क्रिकेटमध्ये फ्लॉप शो पाहायला मिळत आहे. त्यामुळे चेन्नई सुपर किंग्स फ्रँचायझी या खेळाडूंबाबत मोठा निर्णय घेऊ शकते. मीडिया वृत्तानुसार चेन्नई सुपर किंग्सचा संघ आगामी हंगामाआधी विजय शंकर, दीपक हुड्डा, राहुल त्रिपाठी, सॅम करन आणि सलामीवीर फलंदाज डेव्हॉन कॉन्व्हेला रिलीज करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या हंगामात चेन्नई सुपर किंग्स संघाचा भाग असलेल्या आर अश्विनने I P एलमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. त्यामुळे त्याच्या नऊ पूर्णांक पंचाहत्तर शतांश कोटी रुपयांची चेन्नई सुपर किंग्स संघाच्या पर्समध्ये भर पडणार आहे. जर चेन्नई सुपर किंग्स संघाने या खेळाडूंना रिलीज केलं, तर मिनी ऑक्शनमध्ये नव्या खेळाडूंवर बोली लावण्यासाठी पर्समध्ये आणखी पंचवीस कोटींची भर पडणार आहे. यासह राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स संजू सॅमसन आणि रवींद्र जडेजाला अदलाबदली करण्याच्या प्रयत्नात असल्याचं सांगितलं जात आहे. संजू सॅमसनला चेन्नईकडून खेळवण्यासाठी काही महत्त्वाच्या खेळाडूंचे ट्रेड होऊ शकते. संजू जर सीएसकेकडे खेळणार असेल, तर सीएसकेचा रवींद्र जडेजा आणि त्याच्यासोबत सॅम करन किंवा मथिशा पथिराना हे राजस्थान रॉयल्सकडून खेळणार असण्याची शक्यता आहे. मात्र ही डील पूर्णत्वास येते का, ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.